नमस्कार मित्र हो, सर्वांचं aple arogya या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून aghada वनस्पतींच्या जादुई फायद्यांबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण aple arogya या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, aghada या वनस्पतीची मुळे, पाने, फुले, फळे ही औषधात वापरत असतात. aghada कटू, तीक्ष्ण, तिखट, उष्ण, रेचक, दीपक, वायुनाशी, आम्लतानाशक, रक्तवर्धक, मूत्रजनक, स्वेदजनन, कफघ्न, पित्तसारक गुणधर्माचा आहे. ही वनस्पती भूक वाढवणारी, वात, हृदयरोग, मूळव्याध, मुतखडा, पोटदुखी, जलोदर, अपचन, आमांश, रक्तरोग, श्वासनलिका दाह इत्यादी रोग व विकारात उपयुक्त आहे. आघाड्याची राख वैद्यकीय द्रवात अग्रगण्य आहे. आघाड्याचा क्षार मज्जातंतू व हाडांना तसेच रक्तकणांना उपयुक्त आहे. aghada vanaspati वाळवून नंतर जाळली जाते. त्यापासून मिळालेली राख पाण्यात मिसळतात. वस्त्रगाळ करून गाळलेले पाणी उन्हात सुकवतात. त्यापासून मिठासारखा क्षार जमतो. या क्षारामध्ये चुना, लोह, जवखार, मीठ, गंधक, सोराखार इत्यादी घटक असतात. जेवणापूर्वी आघाड्याचा काढा दिल्यास पाचक रस वाढतो, तर जेवणानंतर दिल्यास आम्लता कमी होते. यकृतावर आघाड्याची क्रिया फार हितावह असून यामुळे यकृताच्या सर्व क्रिया सुधारतात. पित्ताश्मरीत व अर्शरोगात aghada वापरतात. आमवात, क्षारयुक्त संधिशोथ, गंडमाळा या रोगात aghada अतिशय गुणकारी आहे. aghada मूत्रजनन आहे. त्याची क्रिया मूत्रपिंडातील मूत्रजनन पेशींवर होते. यामुळे aghada मूत्रपिंडोदरात उत्तम कार्य करतो. आघाड्यामुळे लघवीची आम्लता कमी होते. मूत्रनलिकेचा दाह आघाड्यामुळे कमी होतो. यामुळे मूत्रपिंडशोथ, बस्तीशोथ तसेच मूत्रेंद्रियाच्या रोगात aghada वापरतात. अंगातील जास्त चरबी कमी होण्यासाठी आघाडीच्या बिया अत्यंत उपयुक्त आहेत. श्वासनलिका शोथ व कफरोगात आघाड्याचा क्षार हे दिव्य औषध म्हणून वापरले जाते. विषमज्वरात आघाड्याची राख किंवा मुळाचे चूर्ण खायच्या पानांच्या रसातून देतात. आघाड्यात विषनाशक गुणधर्म आहेत. उंदराच्या विषावर कोवळ्या पानांचा व तुऱ्यांचा रस मधाबरोबर देतात, तर विंचूदंशावर आघाड्याचा पाला वाटून लावतात व मूळ उगाळून पिण्यास देतात. रातांधळेपणात आघाड्याच्या मुळाचे चूर्ण देतात.
दातदुखीत पानांचा रस हिरड्यांवर चोळतात किंवा आघाड्याचा क्षार किडलेल्या दातांच्या ढोलीत भरतात. चामखीळ काढण्यासाठी सुद्धा या आघाड्याच्या क्षाराचा वापर करतात. कानात मळ साठून कानदुखी किंवा कानात सतत नाद व आवाज होणे या विकारात आघाड्याचा क्षार तिळाच्या तेलात उकडून वस्त्रगाळ करून ते तेल कानात घालतात. संधिशोथात आघाड्याची पाने ठेचून गरम करून दुखणाऱ्या सांध्यांवरती बांधतात. अंगात काटे शिरल्यास आघाड्याचा अंगरस देतात व पाने वाटून जखमेवर लावतात. मज्जातंतू विहाच्या रोगात आघाड्याच्या अंगरसाने फायदा होतो. आघाड्याच्या मुळांचा फांड आतड्याच्या रोगात उपयुक्त आहे. आघाड्याच्या बिया वांतिकारक असून बीजचूर्ण हे शिरोवेरेचक आहे. आघाड्याची राख बाह्य त्वचेवरील व्रणांसाठी उपयुक्त आहे. असे एक ना अनेक aghada वनस्पतीचे जादुई फायदे आपण आत्ताच बघितले. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराशी व्हॉट्सॲपच्या माध्यमातून हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा aghada वनस्पतीच्या जादुई फायद्यांबद्दल माहिती मिळेल. आणि आपण Aple Arogya हा चॅनल जर सबस्क्राईब केलेला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.